Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
सर्वप्रथम आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, कर्जत तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो, असा कुठे जर प्रकार घडत असेल किंवा या खोट्या ह्या अफवा तो कुठनं आणलाय, जळगाववरनं का भुसावळवरनं, त्याचा प्रचार कोण करत असेल तर त्वरित पोलीस यांशी संपर्क साधावा, हीच नम्र विनंती करतो.
सुधाकर भाऊ घारे नावाचे स्टिकरचा वाद, भगवान चंचे यांनी हाणून पाडला विरोधकांचा कुटील कावा. या निवडणुकीत चाललेली चुरस खूपच उत्कंठावर्धक बनली आहे आणि भगवान चंचे यांच्या आरोपानुसार विरोधकांनी मतदारांची दिशाभूल करण्यासाठी खूप कुटील खेळी खेळली आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघातील या तिरंगी लढतीमध्ये सुधाकर भाऊ घारे नावाचे स्टिकर छापण्याचे प्रकरण उघडकीस आले आहे, ज्यामध्ये विरोधकांनी सुधाकर परशुराम घारे यांच्या नावात साधर्म्य असणारे इतर उमेदवारांचे पत्रक वापरून मतदारांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला. उमेदवारांनी पूर्ण नाव न वापरल्याने मतदारांची दिशाभूल होत असून आचारसंहिता भोग भंग होत असल्याचा समर्थकांचा दावा आहे. भगवान चंचे यांच्या मते हा एक ठरवून केलेला आचारभंग आहे आणि त्यावर निवडणूक आयोगाकडे याआधीही तक्रार करण्यात आली आहे. दोन्ही उमेदवारांचे प्रचार सामग्री एकमेकांशी साधर्म्य असले तरी यातील मुख्य हेतू मतदारांची दिशाभूल करणे आहे, असे चंचे यांचे म्हणणे आहे. या कुटील काव्याचा उलगडा झाल्यानंतर नेरळमध्ये पकडले गेलेले दोन्ही युवकांनी सचोटीने कबूल केले की त्यांना पैसे देऊन हे स्टिकर चिटकवायला सांगितले गेले होते. यद्यपि त्या युवकांचे वय आणि शैक्षणिक स्थिती लक्षात घेत सुधाकर घारे यांच्या समर्थकांनी त्यांना गुन्हा दाखल न करता भविष्यात शिक्षण आणि नोकरीकडे लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिला. या प्रकारामुळे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चुरस आणि वादप्रतिवाद अधिकच तीव्र होण्याची शक्यता आहे.
हे कोणी दिले तुला?
बँक ऑफ बडोदा तिथून गौरी शिंगवा. हे पत्रक आम्ही सकाळी वाटायला गेलो होतो, तर राजेंद्र गुरुनगरमध्ये आम्हाला पकडलं. तर पकडला तर ते विचारलं कोणी दिले, तर आम्ही बोललो सुरज साळवी बोलला होता का संतोष शिंगाडेचं नाव सांगायचं, पकडला कोणी तर. हे पत्रक आम्ही वाटायला गेलो तो नेरळमध्ये राजेंद्र गृहनगरमध्ये, तर तिथं कुणाला कोणी पकडला तर सांग, सूरजने सांगितलं का संतोष शिंगाडेचं नाव सांगायचं. किरण शिंगवा, मी राहणार इथला आतिश शिंगवा. हे पत्र गेलतो आम्ही वाटायला, तर सुरवी सालवीने दिलते, तर तो बोलला कोणी पकडलं तर संतोष शिंगाडेचं नाव सांगा.
आज या ठिकाणी खोटा प्रचार चालू होता आपल्या सुधाकर भाऊ घारेंचा, तो आम्ही पोलीस यांच्या निदर्शनास आला. निदर्शनात असा आणला तर ते प्रत्येक स्टिकरवर जाऊन आपल्या स्टिकरवर जाऊन स्टिकर चिटकवत होते. आपले जे पॅम्पलेट छापलेत तसेच पॅम्पलेट त्यांनी छापले होते. आणि हे ॲक्च्युली कुठल्या ऑफिसमधनं आले होते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महेंद्र शेठचा इथंच ऑफिस आहे, त्या त्यांच्यानंतर त्यांना पाच पाचशे हजार हजार रुपये देऊन या पोरांना पूर्ण नेरळमध्ये प्रचार करायला लावला होता. ते उघडकीस आणून दिला. परंतु यांच्यावर गुन्हा दाखल नाही नाही व्हायला पाहिजे. ती पोरं आत्ता शिकली सवरलेली आहे. हा बी एड झालेला आहे, पंधरावी झालेला आहे हा पोरगा. त्याच्या वडिलांनी, साहेबांनी पण सांगितलं मला, तर याच्यावर एक केस झाली तर हा पोलीस नाही होऊ होऊ शकत, याला कुठे पण अडथळा येतील. हा भाऊंच्या सांगण्या सुद्धा भाऊंच्या सांगण्यावरनं ते त्याच्यासाठी मी ही केस दाखल नाही केली आणि मी त्याला केस मागे घेतली आणि त्याला सोडायला लावला. पण आमचे कृत्य असे आम्ही घाणेरडे कृत्य करत नाही. या माजी आमदाराच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, तो आता काही फालतू कृत्य करायला लागला. त्यांनी मेहरबानी करून हे असं काय करू नये. आणि जनतेला आव्हान आहे, येत्या वीस तारखेला सात नंबरच्या बटनवरच रिक्षाचं चिन्ह आहे, तिथे बटन दाबून सुधाकर भाऊंना विजयी करा, हीच नम्र विनंती आवाहन करतो मी या जनतेला.